ते आता एकंदरीत महाराष्ट्रात आता निवडणूक जवळ येतात, सत्ताधारी, विरोधक आणि महायुती किंवा NDA चे घटक आहेत, हा स्तर खालावत चाललेला आहे, फेअर प्ले होत नाही. तुम्ही आता तीन टर्म MP आहेत आणि त्याच्या आधी तुम्ही राजकारण, तुमच्या अपेक्षा आता फेअर प्ले अजिबात होत नाहीये.
पण मी तुम्हाला सांगतो, मला म्हणजे मी याचा उल्लेख नक्कीच करीन, दौंडमध्ये आहे म्हणून आवर्जून मला करायला आवडेल तो, की मी राहुल कुल आणि कांचन कुल यांच्या विरोधात मी लढले, पण मी त्या दोघांचंही कौतुक केलं पाहिजे की त्या पूर्ण इलेक्शनमध्ये त्यांनी कधीही माझ्यावर वैयक्तिक टीका केली नाही आणि आम्हीही केली नाही. आणि तेव्हा काही ठरवून बिरवून झालं नव्हतं, तोपर्यंत ते एका वेगळ्या विचाराच्या पक्षात काम करत होते, त्याच्यामुळे काही बोलणंही नव्हतं आमचं, म्हणजे तसं बघायला की नको असं नको करूया किंवा कोणी मध्यस्थी पण नव्हता म्हणायला असं किंवा तसं. पण मी कांचन म्हणजे रंजनाताईंचं मी खरंच कौतुक करते की त्यांनी जे संस्कार राहुलवर आणि कांचनताईंवर केले कौतुकास्पद आहे. त्या पूर्ण इलेक्शनमध्ये दोन्ही बाजूनी आमची वैचारिक लढाई झाली, पण आमची वैयक्तिक लढाई ना पवारांनी केली ना कुलांनी केली. आणि याबद्दल मी कुलांचे जाहीर आभार मानते आणि कौतुकही करते की त्यांनी महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा त्या संपूर्ण इलेक्शनमध्ये जपला.
त्यांना तुम्ही भेटणार आहे का?
ते भारतीय जनता पक्षात आहे, मी का भेटावं त्यांना?
जास्त.
वैयक्तिक मला ते अनेक वेळा भेटतात. पण आता इलेक्शनमध्ये जेव्हा आपल्या एक वेगळ्या विचाराच्या पक्षात ती व्यक्ती काम करते, आपल्याला माहिती आहे, त्याचा मान सन्मान मी केला पाहिजे की ते एका वेगळ्या विचाराच्या पक्षात काम करतात.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी टॉक इंडिया न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.